6व्या अखिल भारतीय बेळगाव मराठी साहित्य संमेलनाच्या निमंत्रण पत्रिकेचं अनावरण. साहित्य आणि संस्कृतीचा अभिजात उत्सव. विश्वास पाटील संमेलनाध्यक्ष, तर उद्घाटन उद्योगपती आप्पासाहेब गुरव यांच्या हस्ते.
मराठी साहित्य विश्वाच्या समृद्ध परंपरेला उजाळा देणाऱ्या 6व्या अखिल भारतीय बेळगाव मराठी साहित्य संमेलनाची तयारी जोरात सुरू झाली आहे. या संमेलनाच्या निमंत्रण पत्रिकेचं अनावरण आज मराठा मंदिर बेळगाव इथं उत्साहात पार पडलं. या निमंत्रणाचं अनावरण मराठा जागृती मंच बेळगावचे अध्यक्ष गोपाळराव बिर्जे आणि सिंडिकेट बँकेचे निवृत्त वरिष्ठ व्यवस्थापक ईश्वर लगाडे यांच्या हस्ते झालं. उद्योगपती आप्पासाहेब गुरव, साहित्यिक विश्वासराव घोरपडे, अखिल भारतीय मराठी साहित्य परिषदेचे राज्याध्यक्ष रवींद्र पाटील, जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट सुधीर चव्हाण आणि साहित्यप्रेमी महादेव चौगुले यांची विशेष उपस्थिती होती. संमेलनाध्यक्ष म्हणून पानिपतकार म्हणून ओळख असलेल्या प्रख्यात साहित्यिक विश्वास पाटील यांची निवड करण्यात आली आहे. संमेलनाचं उद्घाटन रविवार 6 एप्रिल 2025 रोजी उद्योगपती आप्पासाहेब गुरव यांच्या हस्ते मराठा मंदिर बेळगाव इथं होणार आहे. कार्यक्रमाच्या प्रारंभी राज्याध्यक्ष रवींद्र पाटील यांनी संमेलनामागील उद्दिष्ट स्पष्ट करताना सांगितलं, हे संमेलन केवळ साहित्याचा उत्सव नाही, तर मराठी भाषा, संस्कृती आणि परंपरेचा अभिजात महोत्सव आहे. ईश्वर लगाडे, गोपाळराव बिर्जे, महादेव चौगुले आणि आप्पासाहेब गुरव यांनी आपल्या मनोगतातून साहित्य संमेलनाच्या सामाजिक भूमिकेवर आणि मराठी भाषेच्या व्यापक प्रभावावर प्रकाश टाकला. संमेलनाच्या यशस्वी आयोजनासाठी जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट सुधीर चव्हाण यांनी सर्व साहित्यप्रेमींना मोठ्या संख्येनं सहभागी होण्याचं आवाहन केलं आणि उपस्थितांचे आभार मानले. कार्यक्रमाला स्वागताध्यक्ष DV Patil, MY जिल्हाध्यक्ष अरुणा गोजे पाटील, शिवसंत संजय मोरे, मोहन अष्टेकर, मोहन पाटील, संजय गौंडाडकर, स्वप्नील जोगाणी, मनीषा नाडगौडा, रोशनी हुंद्रे, शीतल पाटील, सविता वेसणे, नेत्रा मेणसे, संजीवनी खंडागळे आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन रणजित चौगुले यांनी केलं.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.